कार्यकर्त्यांच्या मनातले हेरणारे व कार्यकर्त्यांना ताकद दिल्यानंतर पुढे काहीतरी घडू शकते हे जाणणारे तसेच सामाजिक व जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा लोकनेता म्हणून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची ओळख होती. गोपीनाथ मुंडे यांनी विरोधी पक्षनेता असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली संघर्ष यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढला. तसेच सर्व जाती धर्माचा विचार करून महाराष्ट्रात लढा उभा केला. गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रात भाजपची विचारधारा शहर, ग्रामीण भागात सोबतच महाराष्ट्रात रुजवली. त्यामुळे भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे सरकार महाराष्ट्रात स्थापन झाले. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी नगरच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री अण्णा डांगे यांना सांगितले. तसेच नगर शहरातील महापालिकेच्या विविध प्रश्नांसाठी वेळोवेळी सहकार्य केले. महाराष्ट्राच्या विकासात गोपीनाथ मुंडे यांचे मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा, ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, न सरचिटणीस प्रशांत मुथा, पंडित वाघमारे, मयूर बोचुघोळ, गोपाल वर्मा, सुनील सकट, सचिन पळशीकर, ज्ञानेश्वर धिरडे, बाळासाहेब खताडे, संतोष शिरसाट, डॉक्टर श्रीधर दरेकर, रोहित पठारे, शरद बारसकर, नीता फाटक, अनिल निकम, प्रकाश जोशी, राहुल जामगावकर, राजू वाडेकर, सुहास पाथरकर, लक्ष्मीकांत तिवारी, प्रवीण ढोणे, प्रभाकर तावरे, बी आर भिंगारदिवे, राजेंद्र फुलारे, महिला अध्यक्ष प्रिया जानवे, ज्योती दांडगे, विद्या रहाटकर, अनिल सबलोक, सोनाली पाठक, ज्ञानेश्वर धिरडे, बाळासाहेब गायकवाड, मुकुंद देवगावकर, गणेश कानगावकर, अनिल ढवण आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लोकनेते, भारतीय जनता पार्टीचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा आज जयंतीनिमित्तानं भारतीय जनता पार्टीमध्ये आज त्यांच्या आदरांजलीचा कार्यक्रम केलेला होता. भारतीय जनता पार्टीचा आधारस्तंभ, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी ज्यांच्या नेतृत्वातनं पोहोचली, असे स गोपीनाथराव मुंडे यांचं एक धडाडीचं नेतृत्व, समाजाला, समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आणि आज जी भारतीय जनता पार्टी उभी आहे त्याला कारणीभूत माननीय गोपीनाथराव मुंडे यांनी जे काही नेतृत्व भारतीय जनता पार्टीला दिलं त्याचा हा आज जो परिणाम आहे. आज भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावर महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या बळावर सत्ता मिळवू शकते ही जी काही ताकद आज मिळालेली आहे त्याला कारणीभूत माननीय गोपीनाथराव मुंडे यांचं दूरदृष्टीचं नेतृत्व. आज आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना समाजामध्ये उभं करण्याचं काम, समाजामध्ये चाललेल्या चुकीच्या गोष्टीच्या विरुद्ध लढण्याची ताकद, अन्यायाच्या विरोधात लढण्याची ताकद जी कोणी मिळवून दिली असेल त्याला कारणीभूत आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये गोपीनाथ मुंडे यांचं नेतृत्व होतं. आणि म्हणून आज समाजामध्ये आम्ही सर्व क्षेत्रामध्ये लढा देऊ शकतो, चांगलं काम उभं करू शकतो, स- कार्यकर्त्याला एक ताकद निर्माण करू देऊ शकतो. ही सगळी शिकवण जी आम्हाला दिली ती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी दिली. मी त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आदरांजली अर्पण करतो.
लोकनेते आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी होत आहे. त्यानिमित्त आज अहिल्यानगर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज त्यांना पुष्पहार वाहून अभिवादन करण्यात आले. मुंडे साहेब नेहमीच ओबीसी वंचित सर्व समाजाचे एक दैवत म्हणून उदयाला आले आणि सर्व समाजाला त्यांनी न्याय दिला. मुंडे साहेबांचा अनेक अनुभव या ठिकाणी सांगितले गेले, परंतु मुंडे साहेब यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सर्वसामान्याला न्याय द्यायचा नेहमीच प्रयत्न केला आणि भारतीय जनता पार्टी आज या, या ठिकाणी या सरकार आलेलं आहे, हे मुंडे साहेबांचे आशीर्वाद आणि मुंडे साहेबांमुळेच या आज हे दिवस आपल्याला बघायला मिळालेले आहेत.
भारतीय जनता पार्टी शहर तर्फे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. आणि मागे वळून पाहताना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी ही ग्रामीण भागात तळागाळात नेण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी केलं. सुरुवातीच्या संघर्षाच्या काळात त्यांनी पक्षाला खराब वेळ असताना सुद्धा हा पक्ष महाराष्ट्राच्या ग्रामीण भाग तळागाळात संघटन कौशल्याने बांधला आणि आज त्याची प्रचिती आज संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशात भारतीय जनता पार्टी सत्तेवर आहे आणि देशाची आणि महाराष्ट्राची प्रगती हे गोपीनाथरावांचं स्वप्न होतं, ते आज प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे. दुर्दैवानं आज मुंडे साहेब नाहीत. मुंडे साहेब आज हे सर्व वैभव पाहायला हवे होते आणि हीच त्यांना खरी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर महानगर गांधी मैदान पक्ष कार्यालयामध्ये आज लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांना जयंतीनिमित्त आज सर्वजण जयंती साजरा करण्यासाठी इथं उपस्थित राहिले. गोपीनाथजी मुंडे यांनी नगर जिल्ह्यातील पाथर्डीला मावशी हे पाथर्डीला मावशीच म्हणायचे. गोपीनाथजी मुंडेचा मुंडे साहेबांचा नगर जिल्ह्यावर सगळ्यात मोठं प्रेम होतं. नगर जिल्ह्यामध्ये जे कार्यकर्ते आज उभे आहे गोपीनाथजी मुंडे साहेबांमुळेच उभे आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आज जी उभारीने आज आज ही मोठी उभारी घेतली आहे भारतीय जनता पार्टीने, ती गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या आशीर्वादानेच. त्यासाठी आज गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.